आज मी तुम्हाला एक पौष्टिक अशी शरीरासाठी चांगली आणि चविष्ट भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर ही भाजी सर्वजण बनवतात, तुम्ही पण बनवली असेलच, पण मी कशी बनवते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर इकडे मी चपात्या करून घेतल्या आणि दूध तापवून घेतलं. तर गॅसवरती चपात्या आणि दूध करून घेतलं आणि चहा पाणी सगळं आज गॅसवरतीच झालं. चुलीवरती मी चिलाची भाजी शिजवणार आहे आणि ती भाजी फोडणी कशी टाकणार आहे आणि ती कशी चुलीवरती शिजवली हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला दाखवते. भाजी अगोदर नीट करून घेतली, स्वच्छ भाजी नीट करून घ्यायची, सगळी कीड आळी काय असेल तर व्यवस्थित भाजी नीट करून घ्यायची. भाजी एकदम छान होती, ताजी ताजी होती म्हणून मी निवडून घेतली झाडाखाली बसून. तर उजेडाला बसल्यानंतर भाजी सगळी पूर्ण दिसते. घरामध्ये मी निवडत नाही भाज्या, तर घराच्या बाहेर झाडाखाली हॉटवरती बसून मी ह्या भाज्या निवडते. आणि या भाजीमध्ये आता टाकलं आहे टोमॅटो, वाटाणा, भिजवलेला वाटाणा आणि तुरीची डाळ आणि चिलाची भाजी. ती सर्व धुवून स्वच्छ घेतली आणि सगळं मिक्स केलं. आणि इकडं बघा चूल पेटवली आहे, ते त्याच्यावरती पातेलं ठेवलं आहे, त्या पातेल्याला माती लावली आणि मग पाणी ओतून ठेवलेलं आहे. तर पाणी गरम करायला ठेवलं आहे अगोदर, नंतर त्याच्यामध्ये भाजी टाकायची. भाजी टाकल्यानंतर मग झाकून ठेवायचं. तर सगळं स्वच्छ धुवून मी ह्याच्यामध्ये टाकते. तर चूल अगोदरच पेटवून ठेवली होती आणि पातेलं ती सर्व तयारी करून ठेवली होती. आता हे सर्व त्या पातेल्यामध्ये भरून झाकून ठेवायचं, म्हणजे आपोआप शिजतंय ते. त्याला फक्त जाळ बघायचा आणि पाणी टाकत राहायचं. पाणी जर कमी पडलं तर भाजी करपू शकते, म्हणून मी पाणी व्यवस्थित टाकलं. तर चुलीच्या साईडला कागदं ठेवली आहे, तर ती चूल पेटवण्यासाठी उपयोगी पडतात. जर घरातील टाकाऊ कागदं आहेत ती मी बाहेर फेकून नाही देत, तर चुलीच्या साईडला ती छापड्यात ठेवून देते, म्हणजे आपल्याला चूल पेटवता येते कधीही. तर बघा भाजी आता मी शिजायला घातली आहे. तर अर्धा एक तासाने भाजी शिजते. तर अगोदर त्याच्या जाळ बघायचा, पाणी बघायचं, हे सर्व करून घ्यायचं, म्हणजे भाजी छान शिजते. तर इकडे मी चपात्या करत दूध तापवत त्या भाजीकडे लक्ष देत होते. तर माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि नमस्कार सर्वांना. तर सकाळची सगळी कामं झाली माझी. तर रोजचं रुटीन मोबाईलमध्ये शूट करणं हे जमत नाही, कधीतरी ते शूट होतं, कधी कपडे धुतलेले तर कधी कोणतं काम केलेलं. तर हे कामं आपले रोजचीच असतात. रोज उठून तेच तेच कामं दाखवायचं बरं नाही दिसत. तर जे महत्त्वाचं आहे, जे सर्वांसाठी कामी येईल, सर्वांसाठी उपयोगी येईल अशी कामं आपण यूट्यूबला शेअर करत असतो. तर तसंच झालं माझं. मी जे महत्त्वाचे आहे ते यूट्यूबला शेअर करते, जेणेकरून सर्वांना ते आवडेल आणि त्यांच्या उपयोगी पडेल आणि त्यांना कुठे ना कुठेतरी हे व्हिडिओ मी शेअर केलेले उपयोगी पडतील म्हणून मी हे व्हिडिओ शेअर करते. तर इकडे मिरची तळलेली आहे, तर ती मिरची मीठ लावून ठेवली आहे तोंडी लावण्यासाठी. तुम्ही करता का अशी मिरची?
तर
चवीला मिरची खूप छान आहे, तिखट नव्हती म्हणून मी मीठ लावून तोंडी लावण्यासाठी ती मिरची तळून ठेवली आहे. इकडे फोडणी दिली, लसूण सोलून ठेवला होता आणि मिरची सगळं मिक्स केलं, जिरी सगळं मिक्स करून बारीक करून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि ते मी फोडणी दिली. तर लसूण थोडासा टाकला, जिरी मोहरी टाकली, थोडीशी हळद टाकली आणि याची फोडणी दिली. तर कच्च्या मिरच्या मी बारीक करून घेतला असल्यामुळे मी तेलामध्ये जरा जास्त वेळ तळणार आहे. तर तेल टाकून त्याच्यामध्ये त्या मिरच्या तळून घ्यायच्या, म्हणजे भाजीला फोडणी खमंग येते. तर ही फोडणी मी अशी तळून घेतली. उशीरपर्यंत तो ठेचा तळून घ्यायचा आणि मगच त्याच्यामध्ये भाजी टाकायची. तर भाजी शिजलेली होती छान. तर ती भाजी शिजलेली भाजी मी बारीक करून घेतली, म्हणजेच पळीने किंवा तांब्याने तुम्ही कशानेही बारीक करू शकता. तर मी पळीने बारीक करून घेतली, तर एकदम मऊ अशी भाजी केली. तुम्ही बघू शकता हे पाणी त्याच्यात वतलं आणि भाजीसुद्धा त्याच्यामध्ये टाकली. तर याला छान अशी उकळी द्यायची. आणि इकडे बघा हे पातेलं, हे पातेलं मी चुलीवरती ठेवलं होतं, याला माती लावली, म्हणजे पाण्यात टाकलं की माती निघून जाते आणि चिवट काळेपणा असतो तो कधी पातेल्याला लागत नाही, पातेलं काळं होत नाही, म्हणून त्याला बुडाला माती लावतो आपण. तर बघा याच्यामध्ये मी भाजी टाकून फोडणी अगोदर देऊन भाजी टाकलेली आहे. तर छान अशी फोडणी झालेली आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे भाजी चवीला छान लागते. तर या भाजीमध्ये मी डाळ टाकली, टोमॅटो टाकलं आणि भाजी निवडून टाकली. याच्यामध्ये चुका, पालक किंवा अळूची पानंसुद्धा आपण टाकू शकतो, मिक्स भाजीसुद्धा करू शकतो. पण माझ्याकडे फक्त चिलाचीच भाजी होती. या दिवसामध्ये खूप जास्त ही भाजी येते आणि ही भाजी जास्त जण खातात, तर चवीला अशी खूप छान लागते ही भाजी. तर अशी मी चिलाची भाजी केली, म्हणजेच गरगट्टा केला. तर तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.